Miraj बाल उद्यान लगतची खोकी अखेर उघडली. पुनर्वसन नावाखाली प्रशासन दिशाभूल करत असल्याचा आरोप. खोकी बंद केल्यास 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. गेले कित्येक दिवस झाले मिरज लक्ष्मी मार्केट बाल उद्यान लगत पुनर्वसन केलेली खोकी बंद अवस्थेत होती. प्रशासनाच्या वेळकाढूपणामुळे कोणताही निर्णय न झाल्याने अखेर खोकी मालकांनी दुकाने खुले करून व्यवसाय सुरू केला. मिरज मार्केट परिसर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महापालिका प्रशासनाने मिरज बाल उद्यान भिंतीलगत या खोकीधारकांचे पुनर्वसन केले होते. लोणी बाजार रस्ता अतिक्रमण काढण्यात आले तेव्हापासून ही खोकी बंद होती. त्यांचे पुनर्वसन करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, पण महापालिका प्रशासनाकडून वेळकाढूपणा होत असल्याने शेवटी खोकी मालकांनी आज खोकी उघडून व्यवसाय सुरू केला. खोकी बंद असल्याने दुकानदारांवर उपासमारीची वेळ आली आहे. महापालिका प्रशासनाने रस्त्यावरील भाजीपाला मार्केट अतिक्रमण मुक्त केलं, पण दुकान मालकांनी रस्त्यावर वाहन पार्किंग करून अतिक्रमण केलं आहे. खोकी बंद केल्यास 26 जानेवारीला आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
मी चंद्रकांत दुर्गाप्पा माने. हा, माझं इथं 10 नंबरला दुकान आहे लक्ष्मी मार्केटमध्ये. आज 4 महिने झाले महापालिकेने आम्हाला पर्याय जागा देतो म्हणून सांगितले होते. मॅडम म्हणाले तुम्ही जर दुकान उघडला तर आम्हाला जेलमध्ये घालतील. त्या कारणावर तर आम्ही 4 महिने बंद ठेवतो दुकान. पण मॅडमने आज पर्याय जागा देतो, उद्या देतो असं करत सांगत होते, पण अजूनपर्यंत त्यांनी पर्याय जागा आम्हाला दिली नाही. मग आता प्रत्येकाचं पोटापाण्याचा प्रश्न आहे. 4 महिने आम्ही कर्ज काढून चालवायला लागलोय. मग आता ह्याच्यानंतर काय करायचं? 4 महिने म्हणून आज आम्ही दुकान उघडायला घेतलोय. अजून मॅडम आम्हाला भेटले नाही. मॅडम येथील भेटायला, त्या टायमाला आम्ही मॅडम संग बोलू. पुढची भूमिका आमची अशी असेल की आम्ही प्रत्येक जण आता उपोषणाला बसणार आहे आणि 26 जानेवारीला सर्व कुटुंब आत्मदहनाचा इशारा देत आहे.
वाहन पार्किंगला सकट अडचण नाही आमची. ते भाजीपाल्यावाल्यांचं ते त्यांचं काढलंय. आम्ही टाउन हॉलच्या तिथं आम्ही जागेत आहे आम्ही आणि आमचं काही अडचण नाही. आमचे 3-3 फूटचे वट गाळे आहेत, आम्हाला ते पण लावू देण्यात झालं.
वाहन पार्किंगची नोंदणी आहे
वाहन पार्किंगचं नोंदणी पण इथं नाही आहे.
तरी सुद्धा
मग आम्हीच तुम्हाला का अतिक्रमण मध्ये आम्ही अडचण व्हायला लागलोय?
आणि आमची दुकानं चालत
आमची दुकानं का चालत नाहीत? मग रोडच्या साईडला आहे आम्ही, मध्ये पण नाही.
पूर्ण भरलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.